नीधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. नीधी म्हणजे साठा. निधी शब्दाचा अर्थ काय? साठा. जगामध्ये जेवढं मंगल आहे तेवढं नामात साठविले. नामामध्ये पावर कोणती आहे? मंगलाची पावर आहे. नामामध्ये सर्वात will power याला म्हणायचं. हे will power कोणती? मंगल आहे त्याच्या. मंगल म्हणजे आपण अनेक वेळेला शब्दाचा अर्थ ऐकला. मराठीतल्या वापरातला शब्द आहे कोणता? मंगल. अहो, जाहीर बोर्ड वाचलेत ना, कसलं कार्यालय, आणि मग कुणाला माहित नाही मंगल शब्द. मंगल शब्द सर्वाच्या परिपाठातला आहे. पण मंगल शब्दाचा अर्थ असा आहे, कसा? मंगम शुभम लाती इति मंगलम. मंगम नाम शुभम आणि ला लाती म्हणजे घेऊन येणे. चांगल्याला जी घेऊन येते त्याचं नाव मंगल आहे. आणि ते मंगल जगातलं टोटल नामात साठवलं.
नाम मंगळाचे तेने गुणे, नाम मंगळाचे तेने.